Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि science. Life cycle of the star हा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे आणि आज आपण एक इम्पॉर्टंट टॉपिक ह्या लेसनमधला शिकणार आहोत की ज्या टॉपिकचं नाव आहे इव्होल्युशन ऑफ the star. आता ह्या ताऱ्यांचं इव्होल्युशन, उत्क्रांती कशी होत गेली, त्यांचा जन्म कसा होत गेला हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. सो स्टुडंट, इव्होल्युशन म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे उत्क्रांती, माणसाचा जन्म कसा झाला, माणसाची उत्क्रांती उत्क्रांती कशा पद्धतीने होत गेली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपण अश्मयुगीन मानवापासून सगळं जी उत्क्रांतीचे जे स्टेजेस आहे ते शिकत आलेलो आहे. तसं या ताऱ्यांची उत्क्रांती कशी झाली आणि त्या ताऱ्यांचा अंत कसा होणार आहे हे सुद्धा आपल्याला ह्या लेसनमध्ये समजून घ्यायचं आहे. So evolution of the star means that change in its properties with the resultant and its passing from different stages. म्हणजे त्यांच्या प्रॉपर्टीजमध्ये बदल होणे आणि ते त्यांनी वेगवेगळ्या स्टेजेसमधून, एका स्टेजमधून दुसऱ्या स्टेजमध्ये, दुसऱ्या स्टेजमधून तिसऱ्या स्टेजमध्ये आणि शेवटी ते डिसअपिअर किंवा नष्ट होत असतात. याला म्हणतो आपण इव्होल्युशन ऑफ the star म्हणत असतात. That we have learn seen that properties of sun have not change even over the four point five billion years. आपला जो सूर्य आहे, सूर्याविषयी आपल्याला माहिती आहे की सूर्य चार पॉईंट पाच बिलियन इयर्स होऊन गेले तरी त्याच्या प्रॉपर्टीजमध्ये आपल्याला काहीही बदल झालेला दिसत नाही. ज्या तशा प्रॉपर्टीज आहेत त्या तशाच प्रॉपर्टीज आहे, तो स्थिर आहे त्याच्या जागेवरती आणि त्याच्या प्रॉपर्टीज चेंज झाल्या नाही म्हणून पृथ्वीच्या प्रॉपर्टीजमध्ये पण काही चेंज झाला नाही. आपण पण जिवंत आहे, वे वेल वेल डेव्हलप आहो, वेल सेटल आहे. पण ज्यावेळेस या सूर्याच्या प्रॉपर्टी चेंज होतील ना तर आपल्या पृथ्वीच्या पण प्रॉपर्टी चेंज होतील आणि हळूहळू जसं सूर्य असं म्हणतात की four point five billion years नंतर या प्रॉपर्टीज हळूहळू हळूहळू चेंज व्हायला लागेल आणि सूर्याच्या प्रॉपर्टीज चेंज झाल्यानंतर पृथ्वीच्याही प्रॉपर्टी चेंज होतील आणि पुन्हा आपली पृथ्वी हा सूर्य जो आहे तो तप्त वायूंचा गोळ गोळा आहे, ती आपली पृथ्वी तयार होईल आणि पुन्हा पृथ्वीचा जो काय आहे अंत होणार आहे असं सायंटिस्ट म्हणतात. हां, त्याला अजून भरपूर वर्ष जायचे आहे. So student, start evolve, uh, evolve very so slowly for most of their lifetime as stars are continuously emitting energy and light from uh, their inner core. तुमचं जे स्टार्स आहे, आपण सूर्य घेतला, हा सूर्य काय होतोय कंटिन्युअसली काय करतोय आपल्याला उष्णता आणि प्रकाश देतोय. मग आणि हा उष्णता आणि प्रकाश आता तुम्हाला वाटेल की काही सूर्याचा पृष्ठभाग वगैरे असेल, असं काही नाही. सूर्य काय आहे तुमचा हायड्रोजन आणि हेलियम या तप्त वायूंचा काय तो काय आहे गोळा होत आहे. मग या हायड्रोजन ही जे हायड्रोजन आहे त्या हायड्रोजनचं बर्निंग होत असतं आणि ते बर्निंग झाल्यानंतर कंटिन्युअस आपल्याला हीट आणि लाईट ही या सूर्यापासून मिळत असते. For the stability to remain intact or to remain constant for maintaining balance between the gas pressure and the gravitational force. आता तुम्ही याचं डायग्राम पण बघितली आहे, आपण एक डायग्राम बघितली होती, ही डायग्राम परत एकदा तुम्हाला दाखवते. काय दाखवलेली आहे, तुमचं जे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, तुमचा सूर्य आहे किंवा कुठलाही तारा आहे, त्याच्या आतल्या बाजूने काय असतं तुमचं ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे आणि बाहेरून काय असतात हॉट गॅस प्रेशर असतं. बाहेरच्या साईडने काय असतं? हॉट गॅस प्रेशर आणि आतमध्ये काय असतं? तुमचं ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतो. मग हे दोघंही बॅलन्स पाहिजे. हे दोघंही जर बॅलन्स असेल तर तो तारा काय असणार आहे? तुमचा स्थिर असणार आहे. पण समजा तुमचं ग्रॅव्हिटेशनल फोर्स जास्त असेल किंवा ग्रॅव्हिटेशनल फोर्स कमी असेल किंवा तुमचं हॉट गॅस प्रेशर जास्त असेल किंवा तुमचं हॉट गॅस प्रेशर कमी असेल, तर ह्या केसमध्ये त्या ताऱ्यामध्ये काय बदल होत असेल रे बाळांनो? हं, तुम्हाला जर एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन असेल याविषयी तर नक्की कॉमेंटमध्ये लिहा. तर चला बघूया की समजा तुमचं बाहेरचं जे प्रेशर आहे ते बाहेरचं जे प्रेशर आहे ते जास्त आहे आणि तुमचं ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे आतला तो काय आहे? कमी आहे. मग अशा वेळेस काय होणार आहे? तो तारा जो आहे किंवा तो जो स्टार आहे, it become expand when when the outer hot gas pressure is more, outer hot gas pressure is more than inner gravitational force, at that time star the star starts expand. तो तारा जो आहे तो हळू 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 मोठा व्हायला सुरुवात होईल ज्यावेळेस तुमचं आउटर प्रेशर काय आहे, हॉट गॅस प्रेशर हे जास्त आहे इनर प्रेशरपेक्षा. आता आपण उलटं बघूया. ज्यावेळेस तुमचं बाहेरचं प्रेशर कमी आहे पण ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय आहे? जास्त आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्स जास्त असल्यामुळे ते काय करेल? असा जो तारा आहे तो श्रिंक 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 म्हणजे काय होईल तुमचा कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट असा आकुंचित पावायला लावेल आणि तो तारा नष्ट होईल काही दिवसांनी. ठीक आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्स जास्त असल्यामुळे काय होईल? तो तारा आकुंचित पावणार आहे. When there is a hot gas pressure is less and gravitational force is more. So I think तुम्हाला ह्या तीनही कन्सेप्ट क्लिअर झाले असेल की कुठलाही तारा जो आहे ज्याच्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि तुमचा जो हॉट गॅस प्रेशर हे दोघंही स्थिर असेल, सेम असेल, तर तो तारा स्टेबल असतो. जसा सूर्य तारा आतापर्यंत four point five billion years होऊन गेले तरी आपला सूर्य तारा काय आहे? स्टेबल आहे. तेच तुमचं आउटर गॅस प्रेशर आहे ते मोर असल्यानंतर तो जो तुमचा स्टार आहे तो एक्सपांड, त्याचा आकार हा वाढायला सुरुवात होणार आहे. तेच तुमचं जर आतलं ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे ते जास्त आहे तर तो असा श्रिंक श्रिंक म्हणजे कॉन्ट्रॅक्ट होईल आणि तो त्याची जी साईज आहे ती हळूहळू कमी व्हायला सुरुवात होणार आहे. सो I think या महत्त्वाच्या बेसिक कन्सेप्ट कन्सेप्ट्स तुमच्या इथे क्लिअर झाल्या असतील. So student, the temperature remains constant, energy must be generated inside the star. मग टेम्परेचर जे आहे ते कुठल्याही स्टारमधलं कॉन्स्टंट पाहिजे असेल तुम्हाला तर कंटिन्युअस त्या स्टारच्या आतल्या भागामध्ये कंटिन्युअस काय झालं पाहिजे? फ्युएल जे आहे ते फ्युएल जनरेट ते फ्युएलचं बर्निंग झालं पाहिजे. ते बर्निंग झाल्यानंतर तुमचं जे टेम्परेचर आहे ते कॉन्स्टंट काय असणार आहे त्याचं असणार आहे. The generation आणि ही जी एनर एनर्जी आहे कंटिन्युअस त्याच्यातून एनर्जी जनरेट झाली पाहिजे आणि ही एनर्जी कुठून जनरेट होणार आहे? The generation of energy occurs due to the burning of the fuel in their centre. तुमचा जो सूर्य आहे, सूर्याचा आतला पृष्ठभाग आहे कोर, त्या कोर कशापासून बनलेला आहे? हायड्रोजन, की जो हायड्रोजन आहे तुमचा सेवन्टी टू पर्सेंट आणि तुमचा जो हेलियम आहे तो ट्वेंटी सिक्स पर्सेंट आहे. उरलेले जे टू पर्सेंट आहे ते The elements which are higher than helium, हेलियमपेक्षा जास्त मास असलेले जे एलिमेंट्स आहेत त्याच्यापासून बनलेलं आहे. पण मेन कंपोनंट काय आहे तुमचं? हायड्रोजन आणि हेलियम. मग तुमच्या सूर्यपृष्ठ सूर्याच्या पृष्ठभागामध्ये कंटिन्युअस हायड्रोजनचं ज्वलन होत असतं आणि त्यामुळे तुम्हाला प्रकाश आणि उष्णता आपल्या सर्वांनाही मिळत असते. मग कुठल्याही स्टारच्या स्टॅबिलिटीसाठी त्याचं टेम्परेचर कॉन्स्टंट असणं गरजेचं आहे. कॉन्स्टंट टेम्परेचरसाठी त्याच्या आतमध्ये, आतल्या पृष्ठभागामध्ये तो जो फ्युएल आहे त्या फ्युएलचं बर्निंग होणं गरजेचं आहे in their center. When the burning of your fuel stops, energy generation stop. ज्यावेळेस हे जी बर्निंग एनर्जी आहे किंवा ते जे फ्युएल आहे, ते फ्युएल जे आहे ते स्टॉप होणार आहे किंवा ती जी एनर्जी आहे ती एनर्जी कधी स्टॉप होणार आहे? जेव्हा आतमधलं जे इंधन आहे ते जळून जळून संपलं एकदाचं, त्यावेळेस एनर्जी जनरेशन पण काय होणार आहे? स्टॉप पण आहे. जसं आपण सूर्याचं उदाहरण घेतलं, ज्यावेळेस सूर्याच्या पृष्ठभागामधलं जे फ्युएल आहे तो स्टार आहे, मग तो त्याच्या पृष्ठभागामध्ये मध्ये सगळ्यात जास्त हायड्रोजन आहे. हायड्रोजनचे ज्वलन बंद झाल्यानंतर काय होईल? त्याचा जो आकार आहे तो ड्वार्फ तो होत जाईल, म्हणजे तो बटुग्रह होणार आहे, स्टार ड्रॉ ड्वार्फ होत जाईल. आणि मग हायड्रोजन संपल्यानंतर मग हळूहळू हळू छोटा होत गेल्यानंतर मग काय होईल? त्याच्यामध्ये अजून हेलियम पण शिल्लक आहे, मग ते helium start burning and tick and then that start again take its original position. मग तो हायड्रोजन जो आहे तो हायड्रोजन संपल्यानंतर हेलियमचं बर्निंग होणार आहे. हेलियमचं बर्निंग घेतल्यानंतर तो जो स्टार जो छोटा छोटा झाला होता तो परत मोठा होईल, तो त्याची ओरिजिनल पोझिशन घेणार आहे. According to the fuel they changes their size. म्हणजे हे जे स्टार्स आहे, हे जे तार आहे, तारे आहे, रेड जायंट होतात, सुपर जायंट तयार होत असतात, लाल राक्षसी तारा, तांबडा राक्षसी तारा, हे मोठे मोठे तारे तयार होतात. मग आता तुम्हाला एवढे मोठे मोठे तारे का दिसतात? Because they having more fuel, त्यांच्यामध्ये मोर फ्युएल आहे म्हणून त्यांचा आकार मोठा आहे. Some stars are very small, dwarf, काही छोटे छोटे तारे दिसतात, त्यांचा आकार छोटा का आहे? Because they having the less fuel. मग तुम्हाला जनरल नॉलेजचा क्वेश्चन आहे, मोठा तारा का दिसतो? कारण मोठं फ्युएल आहे, त्यांच्यामध्ये हायड्रोजन, हेलियम काय जे असेल मटेरियल, गॅसेस आहे ते जास्त असणारे फ्युएल, त्याच्यामुळे त्याचा आकार मोठा आहे. छोटा का आहे? कारण त्याच्यामध्ये फ्युएलची क्वांटिटी काय आहे? कमी आहे. सो I think he concept तुमची क्लिअर झाली असेल. The temperature of the star start decreasing. Temperature जे आहे ते कुठल्याही स्टारचं कमी कमी व्हायला सुरुवात होत असते when there is energy generation stops. म्हणजे तुमची जी फ्युएल आहे ते फ्युएल बंद झालं जळण्याचं, मग एनर्जी जनरेशन स्टॉप झालं आणि टेम्परेचर हळूहळू त्या ताऱ्याचं काय होत असतं? कमी व्हायला सुरुवात होत असते. Due to decrease in the temperature the gas pressure decreases, त्याच्यामुळे गॅस प्रेशर डिक्रीज होत असतं and the balance between the gas pressure and the gravitational force cannot be maintain. आणि जो तारा स्टॅबिलिटी पाहिजे आपल्याला, तो तारा स्थिर पाहिजे, तो तारा स्थिर असण्यासाठी आपल्याला ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि गॅस प्रेशर हे दोन्ही बॅलन्स पाहिजे. परंतु तर त्या ताऱ्याचं टेम्परेचरच कमी झालं का? कारण तू फ्युएलच संपत आलं, तर त्या काय त्याच्यामुळे काय होतं, तो स्टॅबिलिटी राहत नाही, ते ताऱ्याची स्टॅबिलिटी राहत नाहीये. As the gravitational force is now higher than the Hot grey gas pressure. तुम्हाला ऑलरेडी मी अगोदर पण क्लिअर केलेलं आहे की ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आहे तुमचं जास्त असणार आहे कशापेक्षा? तुमच्या तुमचं जे हॉट गॅस प्रेशर आहे त्याच्यापेक्षा. The star starts contracting. तो काय होत असतो? कॉन्ट्रॅक्ट, असा आकुंचन पावायला, छोटा व्हायला सुरुवात होत असतो. मग अशा वेळेस काय होत असतं? हायड्रोजन संपला आहे, मग हेलियम बर्निंग व्हायला सुरुवात होत असतो. In this case, another fuel that start burning. Example, when hydrogen at the center of the sun get finish, the helium start burning and then that start take its original position. मग एनर्जी जनरेशन होत असते आणि तो तारा त्याची परत अगेन काय घेत असतो? ओरिजिनल पोझिशन ही घेत असते. मग आता किती फ्युएल लागत असेल ह्या ताऱ्याला? How much fuel use is depending on the mass of the star. त्या स्टारचं मास किती आहे त्याच्यावरती किती फ्युएल लागणार हे डिपेंड आहे. Higher the mass of the star, higher is number of fuel use. म्हणजे जर त्या तो तारा मोठा असेल तर त्या त्याचं मास मोठं असेल तर फ्युएल पण जास्त लागणार. तारा छोटा असेल, त्याचं मास छोटं असेल तर लागणारं फ्युएल काय असणार आहे? ऑब्वियसली कमी असणार आहे. So student, during this process a lots of changes occur in the star. As number of process occur inside the star, it sometime it contracts, sometime it expands and other times and the star goes through the different stages. म्हणजे कधी कधी हा जो तारा आहे, ह्या ताऱ्यामध्ये काय होत असतं? कॉन्ट्रॅक्शन होत असतं, कधी कधी एक्सपान्शन होत असतं. हे कशावरती डिपेंड असतं? हे सगळं डिपेंड असतं त्याच्यामध्ये जे फ्युएल आहे त्या फ्युएलवरती डिपेंड असतं. जोपर्यंत फ्युएल आहे तोपर्यंत तो एक्सपांड एक्सपांड होत जाणार. ज्यावेळेस फ्युएल संपेल त्यावेळेस तो कॉन्ट्रॅक्ट हा होत जात असतो. कोणता? हा तारा. आणि त्याला वेगवेगळ्या स्टेजेसमधून ह्या ताऱ्याला जावं लागत असतं. When all the possible fuels are exhausted, म्हणजे त्या ताऱ्यामधलं सगळं जे इंधन आहे ते फिनिश झालं, एक्झॉस्ट झालं, फिनिश. आता आपण सूर्याचं उदाहरण घेऊया. जोपर्यंत सूर्यामध्ये हायड्रोजन आणि हेलियम हे दोन इंधन आहे, हं ते सगळ्यात महत्त्वाचं. जोपर्यंत हायड्रोजनचं ज्वलन होतंय तोपर्यंत तो एक्सपांड होऊन जातोय, हं त्याच्या तोपर्यंत एनर्जी जनरेशन होतं. जो जेव्हा हायड्रोजनचं ज्वलन बंद होणार आहे मग हेलियमचं ज्वलन चालू होणार आहे आणि जेव्हा हेलियमचं पण ज्वलन बंद होईल कित्येक four point five billion years नंतर, मग हळूहळू काय होणार आहे? तो आपला जो सूर्य आहे तो कॉन्ट्रॅक्ट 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 होऊन मग बिंदू स्वरूप होईल असं म्हणतात पुढे फ्युचरमध्ये. ठीक आहे. या सगळ्या स्टेजेस आपल्याला बघाव्या लागतात ह्या ताऱ्यांमध्ये. ह्या सगळ्या काय आहे? Birth of star, evolution of the star, end, त्यानंतर त्याचा एंड कसा होणार आहे हे पण आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे. The energy generation stop, the temperature of the stars uh, start increasing of that star and the balance between gravitational force and the grass uh, gas pressure can't be maintained. तुम्हाला सांगितलं आहे, त्या डायग्राममध्ये पण सांगितलं आहे की नेहमी आतून जे लावलं जाणारं आहे ते ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि बाहेरचं जे गॅस प्रेशर आहे ते बॅलन्स असला तरच तो तार तारा काय असतो तुमचा स्टॅबल असतो, स्टॅबिलिटी त्याच्यामध्ये बघायला मिळते. पण ज्यावेळेस हे इंधन बंद होणार आहे, एनर्जी जनरेशन बंद होणार आहे, त्या ताऱ्याचं तापमान वाढायला सुरुवात होणार आहे, त्यावेळेस काय होणार आहे, ही स्टॅबिलिटी त्याची राहणार नाही आहे. तुम्ही डायग्राम बघा, see the diagram very carefully. त्या डायग्राममध्ये तुम्हाला काय बघायला मिळतंय बघा, कमी मास असलेला जो स्टार आहे आणि जास्त मास असलेला जे स्टार आहे ते दोन्ही ताऱ्यांचं छानपैकी तुम्ही ऑब्झर्वेशन करा. जो लो मास स्टार आहे त्याच्यापासून काय तयार झाला तुमचा, त्या डायग्राममध्ये बघ बघा व्यवस्थित, मी सांगते एक एक स्टेप. रेड जायंट स्टार तयार झाला, त्या रेड जायंट स्टारचं पुढे एक्सप्लोजन झालं. हां, एक्सप्लोजन तयार झाल्यानंतर तो लो मास स्टारपासून तयार होतो, म्हणून त्याच्यापासून व्हाईट डॉर्फ, एक छोटासा व्हाईट डॉर्फ हा तयार झालेला आहे. तेच तुम्ही जर त्या ताऱ्याचं मास जर जास्त आहे, हाय मास स्टार असेल तर त्याच्यापासून सुपर जायंट तयार झालं आणि सुपर जायंटचं सुपर एक्सप्लोजन झाल्यानंतर एक तर त्याच्यापासून काय तयार होणार आहे, ब्लॅक होल तयार होणार आहे किंवा न्यूट्रॉन स्टार, मोठा तारा तयार होणार आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने ही डायग्राम खूप इम्पॉर्टंट आहे एक्झामच्या दृष्टीने. फाईव्ह टाइम्स ही जी डायग्राम आहे ती तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये ड्रॉ करायची आहे. सो अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इव्होल्युशन ऑफ the star कशा पद्धतीने होतं, त्या ताऱ्यांचा जन्म, हे इंधन ज्यावेळेस स्टॉप होत असतं तसं टेम्परेचर कसं ताऱ्याचं कमी होत जातं, मग कसं अनबॅलन्स होत असतं, हे सगळं डिटेलमध्ये समजून घेतलं. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंटमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर त्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. आता मी थांबते. Bye everyone.